अन्वय सत्ताधारी आणलेल्या प्रस्तावावर चर्चा करण्यासाठी अध्यक्ष मोदय या ठिकाणी भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना आणली अध्यक्ष मोदय या योजनेच्या माध्यमातून महाडीबीटीच्या माध्यमातून आज ऑनलाइन अर्ज मागवले जातात अध्यक्ष महोदय याच याच माध्यमातून पहिला ज्या बी डी एस प्रणालीच्या माध्यमातून जत तालुक्यातले जवळजवळ बावन्न लाख येणं शेतकऱ्यांच्या बहात्तर शेतकऱ्यांचं बावन्न लाख रुपये येणं आहे ते तातडीनं मिळ मिळ मिळावं अध्यक्ष महोदय त्याचबरोबर या ठिकाणी महसूलमर बोलत असताना अध्यक्ष महोदय त्याचबरोबर फळबाग लागवड जी काही होते ज्या मागेल त्याला शेततळ फळबाग लागवड हे सगळेच एक फळबाग लागवड ठिबक सिंचन शेततळे कागद छताखाली हे अर्ज मागवणे गरजेचं आहे अध्यक्ष महोदय या निमित्तानं शासनाला आपल्याला विनंती करू शक इच्छितो की या योजना जर सगळ्याच योजना एकाच छताखाली आणल्या तर आजच्या परिस्थितीत जे मा, महाडीबीटीच्या माध्यमातून वेगवेगळे अर्ज मागवले जातात ते एकत्र एकाच शेतकऱ्याला जर ऑनलाईन केले तर त्या सगळ्या योजना या ठिकाणी त्याला मिळू शकतात अध्यक्ष महोदय त्याचबरोबर महसूल विभाग आपल्याला माहितीये की जत तालुका हा कायमस्वरूपी दुष्काळी तालुका आहे शंभर टक्के आवर्षणग्रस्त असलेला तालुका आहे अध्यक्ष महोदय या तालुक्यात जवळजवळ एकशे सव्वीस महसुली गावांनी आणि पाचशे छत्तीस पाचशे सदतीस वाड्यावर अध्यक्ष महोदय तहसील कार्यालय असून त्यामध्ये पाच मंडल येतात सं तहसील कार्यालय यामध्ये चार मंडल येतात तालुका विस्तारानं मोठा असल्यामुळं एकच मुद्दा शेवटचा त्यामुळं सं कापर तहसील कार्यालय मध्ये स्वतंत्र आस्थापना विभाग पुरवठा विभाग संजय गांधी शाखा त्याचबरोबर रेकॉर्ड विभाग असे कोणतेही विभाग नाही त्यामुळं ते सगळे विभाग या मंडल अप्पर तहसील कार्यालयाच्या अधिकारात चालू चालू हवे त्याचबरोबर अध्यक्ष महोदय कारण या जर तहसीलला यायचं म्हटलं तर जवळजवळ ऐंशी किलोमीटरचा प्रवास करून या सर्वसामान्य लोकांना यावं लागतं म्हणून अध्यक्ष महोदय मी आपल्या निमित्तानं शासनाला या ठिकाणी विनंती करतो की जे काही संख्य अप्पर तहसीलयला या ठिकाणी या सगळे विभाग या ठिकाणी चालू करण्यात यावे त्याचबरोबर अध्यक्ष मोदय अपंग वयोवृद्ध लोकांना नाहक त्रास होतोय त्यामुळं या ठिकाणी अप, अपर तहसील कार्यालय ठिकाणी दुय्यम निबंध कार्यालय सुद्धा या ठिकाणी चालू करण्यात यावं आणि अध्यक्ष मोदय जो सत्ताधारी पक्षाने आणलेला जो प्रस्ताव आहे त्याला या निमित्ताने मी विरोध करतो आणि थांबतो